परवाच्या दिवशी आम्ही चिखली या ठिकाणी अवैध वेश्या व्यवसाय, आम्हाला ज्या वेळेला खबर लागली की या या ठिकाणी अवैधरित्या वेश्या व्यवसाय चालू आहे, त्यावेळेला आम्ही त्या ठिकाणी छापा टाकला आणि छापा टाकल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी 112 नंबर पोलिसांना फोनही केला होता, परंतु पोलिसांनी वेळ लावला आणि ती जी लोकं होती, आम्ही कडी लावून घेतली होती या साईडने, आम्हाला माहितीच नाही पलीकडच्या साईडला दरवाजा आहे त्याला, कारण पलीकडच्या साईडला जायला जात नव्हती, पूर्ण अशी पॅक होतं पूर्ण, म्हणून आम्ही ते लाईव्ह केलं. लाईव्ह केल्यानंतर आम्ही बाहेर आलो पोलिसांची वाट बघत, कारण त्यांची संख्या जास्त होती, आम्ही कमी होतो. म्हटलं नको या लोकांनी काय हल्ला वगैरे करायला आपल्यावर, म्हणून आम्ही बाहेर आलो आणि थांबलो. तोपर्यंत ती लोकं निघून गेलीत, म्हणजे ते तिकडच्या दरवाजाने फरार झाली. विषय असा झाला की आम्हाला त्या छाप्याची माहिती किंवा त्या धंद्याची माहिती आम्हाला काही इथले जे आपले आमदार आहेत त्यांच्याच कार्यकर्त्यांनी दिलेली होती आणि छान काम तेही करतायत, आमदारही चांगले काम करतायत आणि त्यांचे कार्यकर्तेही चांगलंच काम करतायत. तर त्यांच्या कार्यकर्त्यांनीच मला ही खबर दिली होती की ताई या या ठिकाणी असा असा व्यवसाय चालू आहे आणि तुम्ही जर ती कामं करतायत तर आमच्या या ठिकाणी जी काही घाण चालू आहे ही पण बंद झाली पाहिजे, तर इथंही तुम्ही लक्ष द्या. आम्ही खूप वेळा पोलिसांनाच कळवलं, परंतु पोलिसच त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असल्यामुळे पोलीस नाही त्याच्याकडे लक्ष देते असं त्यांचं म्हणणं आलं आणि मग त्यामुळं तिथे नाही होते, तिथे कारवाई नाही होते. मग आम्ही तिथे गेल्यानंतर जे स्वातीताई गायकवाड आहेत यांनी लाईव्ह चालू केली आणि लाईव्हमध्ये त्या बोलायला लागल्या. तर त्यांना असं म्हणायचं होतं, त्या लाईव्हमध्ये त्या बोलत होत्या आणि त्या बोलता सांगत होत्या आणि सांगता सांगता ते म्हणले की इथले नामांकित आमदार आणि त्यांनी ज्यांनी आम्हाला ती खबर दिली होती त्यांनी काय केलं, ताईंना थांबवलं. ओ ताई आमचे म्हणजे नका आमच्या दादांचंही नाव घेऊ नका, आमच्या आमदाराचं, अरे आमचंही घेऊ नका, आम्ही दिली तुम्हाला खबर, आम्हाला काही प्रसिद्ध व्हायचं नाही, असं त्यांचं म्हणणं होतं. आणि मग ताई थांबल्यात तिथे. परंतु बऱ्याच जणांचा गैरसमज असा झाला ना की नामांकित आमदार म्हटले आणि थांबल्यात. अरे म्हणजे काहीतरी बाबा त्या कोणाचं म्हणताय तुम्ही, जरा डोक्यात पाणी बिनी झालंय का बधीर माणसांनो? कोण व्यक्ती तो, काम काय त्याचं? अरे लाजवेल आपल्याला असं काम आहे त्यांचं भोसरी विधानसभेमध्ये, हां एवढं छान काम आहे त्यांचं. त्याच्यामुळं जरा डोके वापरा, काहीतरी आपलं उगाच उचलायचं आणि करायचं. त्यांचे कार्यकर्ते सुद्धा तिथं व्हिडिओमध्ये पण दिसत आहेत, त्यांचे कार्यकर्ते आमच्या सोबत होते, त्यांनीच आम्हाला तिथे नेलं होतं, त्यांनीच आम्हाला ते दाखवलं होतं. परंतु काही लोकांना आहे ना काय खरं आहे ते म्हणतात ना की खरं चप्पल घालून तयार होईपर्यंत खोटं गावभर हिंडून येतं. इतके बेकार असतात काही लोक, लय बेकार पार काही लोक, लय लय म्हणजे काय सांगायचं आता तुम्हाला.
पिल्लू जय भीम, जय शिवराय, जय संविधान, नमो बुद्धाय, जय शिवराय, जय श्रीराम. गजानन दादा. तर अशा पद्धतीमध्ये खरं तर आम्हाला आमचं कौतुक केलं, दादांनी पण कौतुक केलं आमचं आणि म्हणजे त्यांचे बाकीचे जे त्यांचे कार्यकर्ते आहेत, त्यांचे जे सहकारी आहेत त्यांनी सुद्धा आमचं कौतुक केलं, आम्हाला सहकार्य केलं. कारण हे काम काय एक दोघांचं नाही हो, स्थानिक लोकांनाही सोबत घ्यावं लागतं, त्या लोकांनाही विश्वासात घेऊन सांगावं लागतं की तुम्ही इथे राहता, या ठिकाणी असं असं चालू आहे. त्यांना जर माहीत असेल तर ती लोक आम्हाला कळवतात किंवा मग आम्हाला ज्या वेळेला कळतं त्या ठिकाणचं आम्ही त्या स्थानिक लोकांशी संपर्क साधतो की मग त्यावेळेला ती लोकं सांगतात की ताई आम्हालाही याचा फार त्रास आहे हो, आम्ही पण इथं राहतोय, परंतु काय असतं ना हे बाबा नाही का वरूनच यांची हात मिळवणी असते, त्याच्यामुळं आम्हाला भीती आहे. त्यामुळं आम्ही स्थानिक लोकांना सोबत घेऊन ती कामं करतोय. तिथले जे राजकीय नेते असतात मग ती कुठल्याही पक्षाची असू दे, आम्ही त्यांना सांगतो की बाबा हे काम आम्ही समाजकार्य म्हणून करतोय, आम्ही हे अभियान हाती घेतलंय. अगदी अगदी अगदी. तर अशा पद्धतीमध्ये त्यामुळं लोकांनी ना म्हणजे नाही का आऊतचा बाऊ करू नये रे, लक्षात घ्या किती विचित्र लोक आहात तुम्ही, की ज्यांनी चांगलं काम केलं त्यांचं म्हणणं होतं की ताई आम्हाला काही नाव आमचं प्रसारित करू नका, आम्ही तुम्हाला माहिती दिली. असतं ना हे बऱ्याच वेळा असतं, पोलिसांना पण बऱ्याच वेळा असं होतं की आपण एखाद्या ठिकाणची माहिती देऊन म्हणतो सर माझं नाव घेऊ नका बरं का, पोलिसांना सुद्धा म्हणतो. असं त्या लोकांना वाटत असेल काय समोरचे लोक त्यांच्यापेक्षा बलाढ्य असतील किंवा काय असेल त्यांनाही, म्हणून ते म्हणले ताई आमचं नाव घेऊ नका. तर अशा पद्धतीमध्ये ते काय जे काय चालू आहे ना तुमचं सर्जिकल स्ट्राईक वेगळीच, तर ती बंद करा. हां, आणि उलट तुमच्या साईटला कुठं असेल ना असं आम्हाला सांगा, तुमच्या धमकणं सर आम्हाला सांगा, आम्ही प्रशासनाला सोबत घेऊन काम करतो, आम्ही असं हे नाही करत आहे काय, प्रशासनाला सोबत घेऊन करतो. आणि लक्षात ठेवा, नाही ना प्रत्येक ठिकाणचे उद्ध्वस्त केले अड्डे तर आमचे नाव बदलून ठेवा, सगळे आमच्या हातात आलेले आहे. आणि हे सगळं चालवणारा तुम्हाला पुन्हा एकदा सांगते, फार महत्त्वाचं मला आज सांगायचं आहे, हे सर्व काही बेकायदेशीररित्या वेश्या व्यवसाय चालवणारा कोण आहे तर राजू अण्णा शेट्टी. हा राजू अण्णा शेट्टी केरळवरून आलेला आहे, केरळचा अण्णा आहे हा, आणि आमच्या महाराष्ट्रात येऊन महाराष्ट्र नासवणं लावलेला आहे. अक्षरशः पुणे जिल्ह्यामध्ये आम्हाला अशी खबर मिळाली आहे की पुणे जिल्ह्यामध्ये जेवढे लॉज आणि जेवढे बेकायदेशीररित्या वेश्या व्यवसाय चालू आहे, बाहेरच्या राज्यातनं ज्या मुली आणल्या जात आहेत फसवून त्यांना, अक्षरशः त्या मुलींना असं सांगण्यात येत आहे की तुम्हाला कंपनीमध्ये चांगलं काम लावू, प्लेसमेंट सेंटर आहे त्या राजू अण्णाचे, ऑनलाईन प्लेसमेंट सेंटर आहेत. मग बाहेरच्या राज्यातल्या मुली काय करतात की कॉल करतात कामासाठी त्या प्लेसमेंट सेंटरला, नाही का, त्यांचा रिझ्यूम टाकतात. मग ही लोकं बोलून घेतात की हो चांगलं काम आहे, तुम्हाला खाऊन पिऊन राहणं वगैरे सगळं कंपनीतर्फे आहे, त्या कंपनीत तुम्हाला चांगला 20-25 हजार पगार मिळेल. आणि बाहेरच्या राज्यातल्या मुली असतात त्याही बिचाऱ्या तयार होतात, बाहेरून आलेल्या असतात, त्यांना आपली भाषा कळत नाही. अहो बाहेरच्या राज्यातल्या नाही तर बाहेरच्या देशातल्या सुद्धा मुली आहेत आम्ही जी मरकळला रेड टाकली होती ना, त्याच्यामध्ये बांगलादेशच्या 2 मुली होत्या, बांगलादेशहून आलेल्या. बांगलादेशच्या नागरिकांना जर इथे बंदी आहे तर त्या मुली इथपर्यंत पोहोचल्या कशा, त्या त्या लॉजपर्यंत गेल्या कशा, त्या या वेश्या व्यवसायामध्ये पडल्यात कशा? फार गंभीर बाब आहे. खरं सांगते मी, मुली महिला सुरक्षित नाहीये. आणि अक्षरशः बराच वेळा बोलल्या जातं की महाराष्ट्रातल्या इतक्या महिला गायब आहेत, इतक्या मुली गायब आहेत. माझी शासनाला प्रशासनाला विनंती आहे की महिला आणि मुली गायब होतात ना, तर जशा त्या राज्यातल्या आपल्या राज्यात मुली येतात तशा आपल्या राज्यातल्या मुली त्या राज्यात जात आहेत का, याचा खरंच शोध लावा. ज्या वेळेला तुम्ही याच्या मुळाशी जाल, याच्या खोलपर्यंत जाल, तुम्हाला नक्कीच कळेल की आपल्या राज्यातल्या महिला आणि मुली ज्या गायब झालेल्या आहेत त्यांचा शोधच लागलेला नाहीये. त्या अगदी 100% तुम्हाला अशाच कामामध्ये कुठंतरी सापडतील ज्या वेळेला प्रशासन याच्याकडे लक्ष देईल. कारण आम्ही अगदी जीवावर खेळून, ना आम्हाला प्रशासनाची मदत आहे, ना पोलिसांची मदत आहे, ना आम्हाला, आम्हाला स्थानिक लोकांची मात्र मदत भेटतीये. तिथले स्थानिक लोक आमच्या सोबत असतात की ताई आम्ही आहोत सोबत तुमच्या, आणि आम्ही जे काम करतोय ते ऑन कॅमेरा करतोय. आम्ही जिथं रेड मारतो ना तिथं आमचा कॅमेरा चालू राहतो लगेच, आणि ते पण लाईव्ह चालू करतो आम्ही. आमच्या स्वातीताई गायकवाड आहेत, त्या कुणाच्या बापाला भीत नाही. त्या तिथं घुसल्या आणि त्यांना कळलं ना इथं आहेत मुली की त्या लगेच फेसबुकला लाईव्ह चालू होऊन जातात. तर अशा पद्धतीमध्ये आम्ही <coughs> काम करत असतो आणि अशा पद्धतीमध्ये आम्ही आमचं काम चालू ठेवलेलं आहे. तर हरकत नाही, आम्ही आमचं काम करतच आहोत आणि करणार आहोत. आम्ही कुणाच्याही बापाला भीत नाही. आम्ही हे जे वेश्यामुक्ती अभियान चालू केलेलं आहे, नक्कीच आम्हाला याच्यामध्ये यश येईल. कारण याच्यामध्ये आम्ही सर्वसामान्य लोक जोडलेली आहेत, याच्यामध्ये आम्ही सरकारी अधिकारी जोडले नाहीत. कारण सरकारी अधिकाऱ्यांना ज्यावेळेला आम्ही कळवतो की सर या या ठिकाणी लॉज आहे, या या ठिकाणी हॉटेल आहे, इथे मुली आणलेल्या आहेत असं कळतंय, त्या मुलींचं वय कमी आहे, असं ज्या वेळेला आम्ही त्यांना सांगतो की सर आपण उद्या जाऊन तिथं रेड मारू, त्यावेळेला त्यांना अगोदरच खबर गेलेली असते. आम्ही पोलिसांना ज्या वेळेला सांगतो त्यावेळेला का बरं खबर जाते त्या लॉजवाल्यांना, का बरं त्या हॉटेलवाल्यांना, त्यांचं खाली सापडतं, तिथं कुणीच सापडत नाही. जेव्हा पोलिसांना सोबत घेऊन जातो ना तेव्हा कुणीच सापडत नाही, आणि जेव्हा आम्ही स्वतः जातो ना तेव्हा मात्र तिथं आम्हाला सापडतातच सापडतात मुली. का बरं तेव्हा काय गायब होत नाही? का तर पोलिसांना मोठ्या प्रमाणामध्ये हप्ते चालू आहेत आणि त्याच्यामुळं पोलीस त्या लोकांना अगोदरच कळवतात. हे पोलिसांच्या कृपा आशीर्वादाने चालू आहे. हा राजू अण्णा शेट्टी कोण आहे याला मी शोधल्याशिवाय राहणार नाही. राजू अण्णा शेट्टीचं एवढं मोठं जाळ आहे, आतापर्यंत राजू अण्णा शेट्टी याच्यावर कितीतरी गुन्हे दाखल आहेत पिठाचे, परंतु पोलीस काय करतायत, गुन्हा ज्या वेळेला दाखल करतात त्यावेळेला राजू अण्णा पूर्ण नाव माहित नाही. अरे पूर्ण नाव पण तुम्हाला माहिती आहे, त्याचा पूर्ण पत्ता पण माहिती आहे, त्याचा पूर्ण तुम्हाला फोटो पण माहिती आहे, तुम्हाला सगळी हिस्ट्री माहिती राजू अण्णाची, परंतु पोलीस मात्र राजू अण्णाचं नाव पुढे करत नाहीत. फार खंत वाटतीये.
फार खंत वाटते या गोष्टीची. आज ज्या वेळेला आम्ही सीपी ऑफिसमध्ये गेलो पत्र देण्यासाठी, आम्ही सीपी ऑफिसमध्ये पत्र देण्यासाठी गेलो त्यावेळेला चोबे साहेब हे सुट्टीवर आहेत असं कळलं. ॲडिशनल सीपी त्या ठिकाणी आहेत आणि ॲडिशनल सीपीला तुम्ही भेटू शकता. ॲडिशनल सीपीला भेटायला गेलो आम्ही, आम्हाला 2 तास बसवून ठेवलं खाली, कारण परवाच्या दिवशीची आमची जी लाईव्ह होती ती पूर्ण पसरली होती सगळीकडे आणि सगळ्यांनी ती बघितली होती. पूर्ण पिंपरी चिंचवडमध्ये या गोष्टीचा गाजावाजा झालेला आहे की या महिला जे हे काम करत आहे हे सोपं नाही. याचे पाळंमुळं, या बेकायदेशीररित्या वेश्या व्यवसायाचे पाळंमुळं फार खोलपर्यंत गेलेले आहेत. हे फार बड्या बड्या लोकांच्या कृपा आशीर्वादाने चालू आहे.